एक घनदाट जंगल होतं. जंगलाच्या मधोमध एक विशाल नदी वाहत होती. या नदीमुळे जंगलाचे दोन भाग पडले होते. एक पूर्वेचा आणि दुसरा पश्चिमेचा. पूर्वेच्या जंगलात हंसाची तर पश्चिमेच्या जंगलात बगळ्यांची वस्ती होती. हंस आणि बगळ्यात पटत नव्हतं. ते कधीच एक झाले नव्हते. उलट ते एकमेकांचा द्वेष करीत. कधी चुकून हंस किंवा बगळा इकडच्या तिकडे आला गेला तर तो बिचारा यमसदनीच जाई आणि मग दोन्ही जंगलात मोठी लढाई सुरू होई. सर्वत्र अशांतता पसरे. जंगल त्या धूमचक्रीत दुमदुमून उठे. इतका हाहाकार होई की झाडे झुडपं आक्रोश करीत, लतापर्ण ढसाढसा रडत, चंद्र चांदण्या भीतीने दडून बसत, देवदेवताही थरकापू लागत. एकदा एका बगळ्याचे छोटंसं बालक उडता उडता नकळत पूर्वेच्या जंगलात गेलं. त्याला नुकतेच पंख फुटले होते. अंगात नीट उडण्याइतपत बळ आलं नव्हतं. त्यामुळे ते थकून गेलं. इतकं की त्याला जागचं उठता येईना. धापा टाकीत ते नदीच्या किनाऱ्यावर बसतं न बसतं तोच हंसाच्या बालकांनी त्याला घेरलं. दोन चार शहाण्या हंसांनीही बालकांना साथ दिली. बिचारा बगळ्याचं बालक भीतीनं घाबरून गेलं. आपले इवलाले नाजूक पंख फडफडवून त्यानं उडण्याचा प्रयत्न केला, पण ते उडू शकलं नाही. त्यानं जोरजोराने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्याची आर्त हाक पश्चिमेच्या जंगलापर्यंत पोचू शकली नाही. गयावया करून ते ते हंसाच्या बालकांकडे जीवदानाची आशेनं भिरभिर पाहू लागलं. आसवांनी जमीन न्हावून निघाली, परंतु त्याची कीव कुणाला आली नाही. त्यांना मोठ्या प्रयासानं सारं बळ एकवटून आपल्या आईला हाक देण्याचा पुन्हा प्रयत्न केला. तोच त्याची कोमल मान मुरगळली गेली. एक बारीकसा चित्कार चोचवाटे हवेत तरंगला आणि मग ते बगळ्याचं बालक तडफडत तडफडत मरण पावलं. त्या बालकाच्या हृदयस्पर्शी मृत्यूची वार्ता बगळ्यांना कळली तेव्हा त्यांना मनस्वी दुःख झालं. त्यांचा आत्मा तळमळून उठला. अंगातील रक्त सळसळलं. त्या बालकाच्या झालेल्या अमानुष हत्येची भयंकर चीड आली. झालेल्या अन्यायानं त्यांची अंतःकरणं पेटली. एक विराट सभा भरून बगळ्यांनी एकमुखाने प्रतिज्ञा केली, जोपर्यंत हंस आमचं बालक जिवंत करणार नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. याचा बदला आम्ही सहस्रपटीने घेतल्याशिवाय राहणार नाही. या भीषण प्रतिज्ञेने केवळ संपूर्ण जंगलच नव्हे तर आकाश पाताळ थरारून गेलं. वाराही कंपित झाला.
झाडे झुडपंही थराथरा कापू लागली. आता काय घडणार या चिंतेनं देवदेवताही गांगरून गेल्या. पूर्ण बदला घेतल्याशिवाय अन्न पाणी ग्रहण करायचं नाही असा निर्धार करून हजारो टोळ्यांच्या जमावानिशी बगळ्यांनी हंसावर चाल केली. त्यावेळी सर्व हंस ऐश आरामात लोळत पडले होते. आपलं कोण काय बिघडवील या घमेंडीत ते सुखाची झोप घेत होते. पण त्या भयान अंधाऱ्या रात्री बगळ्यांनी बेगुमानपणे त्यांच्यावर हल्ला केला. बाणाच्या वेगानं ते त्यांच्यावर तुटून पडले. तेव्हा ते सर्व हंस घाबरून गेले आणि जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. परंतु त्यांची लहान लहान बालकं बिचारे कुठे पळणार? त्यांच्यात धाव घेण्याची शक्ती ती कुठली? एकाएकी हे काय होत आहे हेच त्या माऊल्यांना काही कळेना. बगळ्यांनी त्या बालकांना गराडा घालून पकडले. ती बालके धाय मोकलून रडू लागली. आई बापाला हाक देऊ लागली. पण त्यांच्या मदतीसाठी कोण धावणार? कोण आपले प्राण घालवणार? प्रत्येकाला आपापल्या जीवाची चिंता. परंतु हंसाच्या बालकांचा तो हृदयद्रावक आक्रोश ऐकून एक म्हातारा बगळा म्हणाला, बंधूंनो, हंसाची ही छोटी छोटी बालकं आपल्या बालकांसारखीच आहेत. आई वडिलांच्या दुराचारामुळे तीही तशी वागू लागली. त्यामुळेच आपलं जीवाभावाचं बालक आपल्याला सोडून गेलं. जे व्हायचं ते झालं. आता या बालकांचा सूड घेणं, बदला घेणं हा काही आपला माणुसकीचा धर्म नव्हे. बदला घ्यावायचा तो त्यांच्या शूर म्हणवणाऱ्या आईबापांकडून घेऊया. बालकांना सोडून दिलं पाहिजे. एकानं पाप केलं याचा अर्थ दुसऱ्यानंही करावं असं नाही, परंतु जे असं पाप करतात त्यांना धडा देणेही आवश्यक आहे. म्हाताऱ्या बगळ्याचा सल्ला सर्वांनी मान्य केला. त्यांनी हंसाच्या बालकांना ताब्यात घेऊन सुरक्षित ठेवले आणि मग जोरदार लढाई सुरू झाली. अनेक हंस मारले गेले. रक्ताची नदी वाहू वाहू लागली. काही हंसांना बगळ्यांनी आपल्या ताब्यात घेतलं. त्या रात्री सर्वत्र भयान वातावरण पसरलं. जशी जशी रात्र वाढत गेली तशी तशी भयानकताही वाढत गेली. बगळ्यांनी बालकांना जसे संरक्षण दिले तसेच हंसींनाही ताब्यात घेऊन सुरक्षित ठेवले होते. पण पुढे बगळे आपले काय करणार या भीतीने हंसी रात्रभर रडत होते. ते पळून जाऊ नयेत म्हणून काही बगळे पहारा देत होते. रात्रीचे भेसूर वातावरण काळजाचे पाणी करी. आकाशात तारे चमकत, पण तेही भीतीने इकडे तिकडे दडी मारीत. रात्रीचे 12 वाजले. इतक्यात एक तारा तुटून पडताना आढळला. त्याच्या लख्ख प्रकाशानं संपूर्ण जंगल प्रकाशमान झालं. जेथे आपला बालक तडफडून मेलं अगदी त्याच जागी तो तारा पडल्याचे बगळ्यांनी पाहिलं. पाहता पाहता त्या जागी एक देवदूत उभा असल्याचं आढळलं. बगळ्यांनी त्याला लवून प्रणाम केला. आशीर्वाद देत तो देवदूत त्या बगळ्यांना म्हणाला, मी तुम्हाला प्रसन्न झालो आहे. तुम्ही हंसाची बालकं आणि त्यांच्या मातांचं रक्षण केलं. मागा, तुम्हाला काय हवं ते.
हात जोडून बगळे विनम्रतेने म्हणाले, देवा, आम्ही गरीब आहोत. मोठ्या कष्टानं आम्ही आपला उदरनिर्वाह चालवतो. जाणून बुजून आम्ही कोणाला त्रास देत नाही. तरीही देवा, आम्हावर मोठा अन्याय होतो. आमचे रक्षण करा. आमचं बालक आम्हाला परत द्यायला लावा आणि असे काही करा की ज्यामुळे आम्ही आपले पोट सहजतेने भरू शकू. ठीक, देवदूत म्हणाला. मग जेथे बगळ्याचं बालक मरण पावलं होतं तेथे त्याने चुटकी वाजवताच ते बालक जिवंत झालं. त्याला पाहून बगळ्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी ताब्यात ठेवलेल्या हंसी आणि त्यांच्या बालकांना मुक्त केलं. तेव्हा देवदूत हंसांना म्हणाला, तुम्ही सर्व मानस सरोवरात राहायला जा. तेथे तुम्हाला मोत्यांचा चारा मिळेल. पण तुम्ही तिथे अहिंसेचे प्रतीक बनून राहा. आपल्या आत्मज्ञानानं न्याय अन्यायाची काटेकोर छाननी करीत जा. पाणी मिश्रित दुधाचे पाणी वेगळे व शुद्ध दूध वेगळे करण्याचे सामर्थ्य तुम्हाला प्राप्त हो. जा. देवदूताची आज्ञा मानून सर्व हंसांनी मानस सरोवराकडे प्रयाण केले. नंतर देवदूत बगळ्यांना म्हणाला, आता तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. या नदीच्या पात्राकडे पहा. जेथे जेथे जल संचित राहील तेथे तेथे तुमचे खाद्य तुम्हाला प्राप्त होईल. हां, पण एक अट आहे. तुम्हाला डोळे मिटून एका पायावर उभे राहावे लागेल, तेव्हाच तुमचे खाद्य तुम्ही प्राप्त करू शकाल. बगळ्याने देवदूताची अट मान्य केली. देवदूत अंतर्धान पावला. बगळे आणि हंस यांचा झगडा कायमचा मिटला. सगळीकडे शांतीचे वातावरण पसरले. आजही बगळे देवदूताची अट पाळत आहेत. ते डोळे मिटून नदीच्या पात्रात किंवा तळ्याच्या काठी एका पायावर उभे असलेले दिसतात आणि मग त्यांची इच्छा सफल होते. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.